नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचे ऑनलाईन फॉर्म भरून झालेले आहेत बऱ्याच जणांचे. त्यामधील पहिली यादी या ठिकाणी आता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यादी कशी बघायची हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओ बघूया. त्या अगोदर आपण या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून या संबंधित व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. मित्रांनो, शासनाने या ठिकाणी सर्वप्रथम धुळे जिल्ह्याचीच यादी या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. ती यादी कशी बघायची हे आपण बघूया, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या याद्या या ठिकाणी बघता येतील. धुळे कॉर्पोरेशन असे मोबाईलवरती किंवा तुम्ही तुमच्या कॉम्प्युटरवरती, लॅपटॉपवरती टाकू शकता. ते टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला खाली स्क्रोल करावे लागेल. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी असं दिसेल. याच्यावरती क्लिक करायचे. हे लोड व्हायला थोडा वेळ लागेल, कारण सर्व्हर सध्या लोड घेत आहे. धुळे महानगरपालिका मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी अशा प्रकारे पेज तुमच्या समोर ओपन होईल. ही यादी या ठिकाणी तुमच्या समोर ओपन होईल. यामध्ये वार्डनुसार ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपला वार्ड जो असेल त्या यादीमध्ये आपले नाव या ठिकाणी चेक करायचे. या ठिकाणी मी तुम्हाला वार्ड क्रमांक 1 ची यादी या ठिकाणी ओपन करून दाखवणार आहे. डाउनलोड यावरती क्लिक करायचे आहे. डाउनलोड होण्यास थोडा वेळ लागतो आहे, कारण सर्व्हर थोड्या या ठिकाणी वेळ घेत आहे. ही यादी या ठिकाणी आपल्या समोर वार्ड क्रमांक 1 ची ओपन झालेली आहे. या अशा प्रकारे ही यादी ओपन होती. या ठिकाणी लाभार्थी महिलेचे नाव, पत्ता, मोबाईल क्रमांक सुद्धा या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. जन्म तारीख, लिंग, आधार क्रमांक, पिन कोड, जिल्हा, तुमचा तालुका, तुमचे गाव, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, नारी शक्ती प्रकार, वैवाहिक स्थिती, विवाहित, अविवाहित, योजना, विभाग, बँकेचे नाव या ठिकाणी व्यवस्थित चेक करायचे. त्यानंतर IFSC code, IFSC code हा व्यवस्थित या ठिकाणी टाकला गेलेला पाहिजे. IFSC code नंतर बँकेचा क्रमांक या ठिकाणी, खाते क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. अशा प्रकारे ही यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपण आपल्या जिल्ह्याची यादी सुद्धा आपण अशा प्रकारे बघू शकता, परंतु आपली यादी अजून काही प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. ज्यावेळेस तुमची यादी येईल, तुमच्या जिल्ह्याची यादी येईल, त्यावेळेस निश्चितच तुम्हाला या व्हिडिओवर माहिती देण्यात येईल. त्याकरता हा व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला हे अपडेट येत राहील. आणि आता हा व्हिडिओ मी या ठिकाणी इथेच थांबवतो.